Vedh news परिवाराच्या वतीने नवरात्र उत्सवात विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. गेल्या 2 वर्षापासून वेध न्यूजने नवरंग उत्सवाचे हा उपक्रम सुरू केला होता. या उपक्रमास नाशिककरांनी भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल वेध न्यूजच्या माध्यमातून असंख्य महिला वर्ग वेध न्यूजला जोडला गेला. मात्र यावर्षी कोविडमुळे नवरंग उत्सवाचे या कार्यक्रमाला ब्रेक देऊन रणरागिणी नवदुर्गा हा सन्मानजन्य कार्यक्रम वेध न्यूजने सुरू केला आहे. नवदुर्गांचा सन्मान वेध न्यूजच्या माध्यमातून करताना पहिल्या पुरस्काराच्या मानकरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड यांना या पुरस्काराने वेध न्यूज परिवाराने सन्मानित केलं. वेध न्यूजचे संचालक संतोष कमोद, योगेश कमोद यांच्या हस्ते आज लीना बनसोड यांचा गौरव रणरागिणी नवदुर्गा 2020 हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या लीना बनसोड या जानेवारी महिन्यापासून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची त्यांनी सूत्रे स्वीकारली. कोविडच्या काळात त्यांनी आपल्या विविध पैलूतून, आपल्या कार्यशैलीतून या कोविडवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे वेध न्यूजचा रणरागिणी नवदुर्गा पुरस्कार देऊन त्यांचा आज संतोष कमोद आणि योगेश कमोद यांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी वेध न्यूजचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. कॅमेरामन कमलाकर तिवडेसह न्यूजच्या वतीने लीना बनसोड मॅडम, ज्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, रणरागिणी नवदुर्गा हा पुरस्कार वेध न्यूजच्या माध्यमातून पहिल्या पुरस्काराच्या मानकरी लीना बनसोड मॅडम या झालेल्या आहेत. मी वेध न्यूजचे संचालक संतोष कमोद यांना विनंती करतो की आपण त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करा. त्याचबरोबर सोनी पैठणीच्या वतीने हे महावस्त्र देखील मॅडम आपल्याला भेट देण्यात येत आहे. मी निलेश केदारे, वेध न्यूजसाठी वेधच्या स्टुडिओतून.